कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यामध्ये अद्यापही निर्बंध कायम आहेत. सकाळी सात ते दुपारी चार वाजेपर्यंत सर्व दुकानांना सुरू ठेवण्याची मुभा देण्यात आलेली आहे. Amravati जिल्ह्यामध्ये सुद्धा कोरोनाचे नियम सध्या लागू आहेत. त्यामुळे शनिवारी आणि रविवारी सुद्धा संपूर्ण Amravati जिल्ह्यातील दुकानेही बंद राहणार आहेत. यामध्ये अत्यावश्यक सेवा आणि जीवनावश्यक वस्तूंच्या दुकानांना सूट देण्यात आली आहे. या दरम्यान हे नियम आता पर्यटन क्षेत्रासाठी सुद्धा लागू असणार आहेत. विदर्भाचा नंदनवन म्हणून ओळख असलेल्या Amravati येथील मेळघाटातल्या चिखलदरामध्ये देखील शनिवारी आणि रविवारी पर्यटकांना सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे शनिवार आणि रविवार या दोन दिवस चिखलदरामध्ये कुणीही जाऊ नये, तेथे जाता येणार नाही असेही शासनाच्या वतीने कळविण्यात आले आहे. शनिवार आणि रविवार या दोन्ही दिवशी Chikhaldara येथे पर्यटकांना बंदी घालण्यात आलेली आहे. विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळख असलेल्या Chikhaldara येथे सध्या भरपूर पर्यटकांची गर्दी आहे. दररोज हजारो पर्यटक चिखलदऱ्याला भेट देत असतात. शनिवार व रविवार हे सुट्टीचे दिवस असल्याने राज्यभरातील पर्यटक मोठ्या संख्येने येथे येत असतात. परंतु राज्यामध्ये असलेल्या कोरोनाच्या नियमांच्या पार्श्वभूमीवर शनिवार व रविवारी सुद्धा हे पर्यटन बंद असणार असल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.